महाशिवरात्री विशेष बनवूया झटपट तयार होणारं उपवासाचं थालीपीठ. उपवासाचं हे खुसखुशीतसाबुदाणाथालीपीठ बनवायला अगदी सोपं आहे. वीस मिनिटांच्या आत साबुदाणा न भिजवता झटपट तुम्ही हे थालीपीठ तयार करू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. घरात असलेल्या मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी साबुदाणा मी घेतलाय आणि एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलाय. तर हा साबुदाणा फक्त आपल्याला कढईमध्ये घालून हलका गरम करून घ्यायचा आहे. साबुदाणा गरम करून घेतला की मिक्सरला पटकन वाटलं जातं. थंड करून मी मिक्सरला थोडा रवाळ असा वाटून घेतला. आता एका ताटामध्ये हा साबुदाणा काढून घेऊया. त्यानंतर त्याच वाटीने मी भाजलेला पाव वाटी शेंगदाणा घेतलाय, त्याचा सुद्धा कूट करूया किंवा जाडसर सुद्धा ठेवू शकता आणि तेही ताटामध्ये काढलं. आता एक बटाटा मी सोलून त्याचा असा एकदम बारीक किस करून घेतले आणि चार पाच पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तेही घालूया. त्यानंतर तुमच्या तिखटानुसार मिरचीचा ठेचा किंवा बारीक चिरलेली मिरची घाला. मी इथे सात हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत बारीक चिरलेल्या. एक छोटा चमचा जिरे, चवीनुसार सैंधव मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आधी हे सगळे पदार्थ बटाट्याच्या ओलाव्यातच मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर गरजेनुसार पाण्याचा वापर करून एक गोळा तयार करून घ्यायचा. तर हा पूर्ण गोळा तयार करण्यासाठी मी त्याच वाटीने एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता या मिश्रणाला पंधरा मिनिट झाकून भिजवून घेऊया, म्हणजे या मिश्रणाला चांगली बाइंडिंग येईल आणि थालीपीठसुद्धा व्यवस्थित तयार करता येईल. तर पंधरा मिनिट नंतर हे मिश्रण पाहू शकता चांगलं भिजलेलं आहे. आता पुन्हा थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून एक मऊ गोळा तयार करून घ्यायचा. इथे मी जिरे आणि कोथिंबीर घातलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी उपवासाला ते खाल्लं जातं, तुम्ही खात नसाल तर स्किप करा, फक्त मिरची आणि चवीनुसार सैंधव मीठ घाला. एक सुती कपडा मी पाण्यात भिजवून घेतलं. त्यानंतर एका पोळपाटावर किंवा ताटावर हा सुती कपडा घालायचा. कपड्याच्या वरून थोडं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हे थालीपीठ चिकटणार नाही. त्यानंतर थोडं मिश्रणाचा गोळा घ्यायचा आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या कपड्यावर ठेवून थालीपीठ थापून घ्यायचं. त्यानंतर मधून एक असा होल करायचा. हे थालीपीठ थापताना हाताला पाणी लावून लावून थापायचं, म्हणजे हे चिटकत नाही. आणि त्यानंतर आपल्याला हे थालीपीठ गरम तव्यामध्ये थोडं तेल लावून त्यात हे घालायचं आहे आणि बाजूने थोडं तेल सोडायचं आहे, म्हणजे हे चांगलं भाजून तयार होईल. पातळ थालीपीठ थापलं गेलं असल्यामुळे ते पटकन शिजतं, जास्त वेळ लागत नाही. एका बाजूने मध्यम गॅसवर एक मिनिटसाठी भाजायचं आणि मग पलटून दुसऱ्या बाजूने मध्यम गॅसवर एका बाजूने भाजायचं एक मिनिटसाठी. बारीक गॅसवर भाजलं तर थालीपीठ चिवट होईल. तर झटपट साबुदाणा न भिजवता आपलं हे थालीपीठ तयार आहे.